रोज रोज सकाळच्या नाश्त्याला आणि मुलांच्या डब्याला काय बनवायचा हा प्रश्न प्रत्येकच आईला आणि गृहिणीला माझ्यासारखा पडलेला असतो. तर मी आज तुमच्यासाठी रोजच्या वापरातल्या गव्हाच्या पिठाच्या आप्पे आज आपण बघणार आहोत. हे आप्पे खूप हलके फुलके आणि जाळीदार आप्पे आज आपण बघणार आहोत. असे आप्पे तुम्ही नक्की एकदा करून पहा, कारण हे आप्पे खूप जास्त पौष्टिक आहेत आणि खूप झटपट होतात. वेगवेगळ्या भाज्या घालून तुम्ही हे आप्पे करू शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्यात आधी एका भांड्यामध्ये आपल्याला न चाळता घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी सेम अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. जाड रवा घ्या किंवा छोटा बारीक रवा घ्या, दोन्हीही चालेल. सेम वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि हे सगळं मिक्स तर हे सगळं थोडं थोडं पाणी घालून हे सगळं एका भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून घ्या आणि जास्त पातळही करायचं नाही आहे आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आहे. हे इथे आपल्याला मिश्रण जास्त घट्टही करायचं नाही आहे आणि जास्त पातळही करायचं नाही आहे. सरसरीत असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे हे. आणि हे आता आपण 5 मिनटं साईडला बाजूला करून ठेवूयात आणि तोपर्यंत आपण ओल्या नारळाची चटणी कशी करायची. तर मी ओल्या नारळाची चटणी करण्यासाठी इथे घेतलेला आहे डाळ व खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. मी लहान मुले आहेत म्हणून घातलेली नाही आहे, स्किप केलेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं, घरामध्ये ओलं खोबरं नसतं, मग काय करायचं माहीत आहे का? सुकं खोबरं रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. तर रात्रभर पाण्यात भिजल्यामुळे त्याची टेस्टसुद्धा ओल्या नारळासारखी लागते. तर आपण घरामध्येच ओलं खोबरं बनवू शकता अशा प्रकारे. तर इथे आपली छान अशी चटणी मिक्सरमध्ये वाटून झालेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि छान असं मिक्स करून घ्या. तर आता आपण याला छान असा तडका देऊयात. तर इथे आपली ओल्या नारळाची चटणी बनवून तयार आहे. ते छान असं मिक्स करून घ्या आणि बाजूला ठेवून द्या. तर आता आपण आप्पे करायला घेऊयात. तर इथे आता आपल्याला 10 मिनिट झालेले आहेत. तर इथे आपलं पीठ छान भिजून झालेलं आहे. तर इथे मी एक वाटी छोटी वाटी कांदा घेतलेला आहे आणि एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे वेगवेगळ्यासुद्धा भाज्या घालू शकता, जसं की ढोबळी मिरची आणि बीट मी घातलेलं नाही आहे. तर इथे आपलं छान आप्पेपात्र गरम झालेलं आहे. तर इथे छान असं आप्पेपात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ब्रशने लावलं तर उत्तम, ब्रश नसेल तर असं चमच्याच्या साहाय्याने तुम्ही लावून घ्या आणि सगळ्या आप्पेपात्रामध्ये पीठ घालून घ्या. पीठ आप्पेपात्रामध्ये घालताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आप्पेपात्र कोणतंही असू द्या, पीठ घालते वेळेस आधी सगळे बाहेरच्या आप्पेपात्रामध्ये पीठ घाला आणि नंतर मधल्या घाला, कारण मध्ये गॅस फुल असल्यामुळे मधले आप्पे पटकन भाजले जातात आणि बाहेरचे आप्पे थोडेसे वेळ लागतो, त्यामुळे आधी बाहेरच्यांना मध्ये घालायचा आणि मग आतमधल्या आप्पे पात्रामध्ये पीठ घालून घ्या. तर इथे छान असे आपले आप्पे भाजून झालेले आहेत. सुरुवातीलाच तेल घातलेलं आहे, नंतर आपल्याला तेल घालायची अजिबात गरज नाही. घालून झाल्याच्यानंतर 2 मिनटं झाकून ठेवा, परतून घ्या आणि परत एकदा 2 मिनटं झाकून ठेवा. तर इथे छान असे आपले आप्पे तयार आहेत. तर अजून एकदा याला मध्ये हलवून घ्या. तर इथे छान असे प्रकारे आपले आप्पे भाजून तळून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब. गव्हाच्या पिठाचे आप्पे आहेत म्हणून थोडेसे लालसर दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तर मऊ, जाळीदार आणि लुसलुशीत असे आप्पे आपले तयार आहेत. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. तयार झालेले आहेत आपली नारळाची चटणी आणि आप्पे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you so much. Bye.